काम करण्यासाठी त्यामुळे आपण आज असा समाजाच्या निर्णय घेतला की आमरण उपोषण
आमरण उपोषण स्थगित करून साखळी उपोषणामध्ये आंदोलन.
सगळे
आमरण उपोषण स्थगित, साखळी उपोषणात रूपांतर.
मी केल्यानंतर रूपांतर आंतरवाली साखळी उपोषणात मी एक दोन दिवसच फक्त आले. संचारबंदी लावल्यामुळे मराठा समाज इथल्या लोक संवाद साधण्यासाठी गावागावात मराठा दोन तीन दिवसाच्या आत मी लगेच संवाद ज्या ज्या गावात येणार त्यांच्याकडे लगेच जाणार आहे. पुढं काय करायचं पुढची दिशा आंदोलनाची काय ते तुम्हाला भेटून आपण पुन्हा ठरवू. असा आजचा आपण निर्णय घेतला. आपल्या माता माऊलींच्या अंतरवालीच्या अनुषंगाने आपण हे आमरण उपोषण माझं सतराव्या दिवसापासून करतो आणि याचं रूपांतर आंतरवालीचं साखळी उपोषणात करतो. ते कंटिन्यू सगळ्या सोहळ्याची अंमलबजावणी होईपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे आणि साखळी उपोषण सुरू राहणार आहे. फक्त याच्यामध्ये एक दोन दिवस मी उपचार करतो आणि लगेच दौरा पुढचा टाकू. लोकांना संचारबंदीमुळे काय येत नाही. माझे लोक सायरा झाल्यासारखे झाले, काय झाले काय नाही, तुम्ही सुद्धा मला कुठं मिळेल नाही काय नाही. तुम्ही राज्यात शांततेत आंदोलन करावे. काही मेसेज यायला लागले की लोकांना नीट दिसायला नाही, नीट बंदी नाही, त्याच्यामुळं एक अफवा पसरायला लागली. माझी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, अफवा पसरू देऊ नका. मी एकदा मी आज तुमच्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या म्हणण्यानुसार आमरण उपोषण माझं स्थगित करू, त्याचं रूपांतर साखळी उपोषणात करतो अंतरवालीवर. मी एकदा मी युक्ती दे मी उपचार एक दोन दिवसच घेऊन लगेच मी ताबडतोब आपल्या समाजाच्या भेटीला गावागावात येतो आणि समाजाला आणि तुम्ही आणि आपण एक विचारा काय तुमची दिशा ठरवायची ते आपण ठरवूया. कारण संचारबंदीमुळे तुम्हाला इकडे येता येत नाही, तुम्ही तुमच्याकडे यायला लागले. लोकशाहीत मूलभूत अधिकार आहे प्रत्येकाला हा जाऊन संवाद साधण्याचा माझा तो अधिकार आहे लोकशाही दिलेला मी तुमच्यापर्यंत येतो. तुम्हाला अधिकार आहे आंदोलन करण्याचा शांततेत. तुम्ही गावागावात महाराष्ट्रावर साखळी उपोषण आणि धरणे आंदोलन सुरू करू शकता.
उपचार कुठे घेणार आहे?
मी आता आधी आंघोळ करतो. आमच्या डॉक्टरांकडे बोललो. मी आता रिपोर्ट घ्यायचे, तिकडे जायचे, ते डॉक्टर सांगितले दाखवत होतो.
त्या वायरमध्ये मुंबईला जाणं वगैरे सगळं रद्द झालं.
पण त्यांनी तुम्हाला आता प्रामाणिकपणाने सांगतो, देवेंद्र फडणवीसची जबाबदारी ही पार पाडली. रात्री पाच हजार महिला होत्या, पंचवीस हजार लोक होते. यांना रात्री देवेंद्र फडणवीस लोक सायरा व्हायला किंवा उत्तर प्रत्युत्तर जर झाली असती पोलिसांमध्ये आणि मराठ्यांमध्ये, तर याला दुसऱ्यांदा अंतरवाली घडवायची होती परत या देवेंद्र फडणवीस. म्हणजे राज्य बिचारा बेचिराख होण्यापासून वाचवलं देवेंद्र फडणवीसचं काम होतं. जरी इथं काही लाठीचार्ज झाला सकाळी आज किंवा रात्री, राज्यातला मराठा सगळा पेटून उठला असता. पुन्हा एकदा राज्य बेचिराख होण्यापासून देवेंद्र फडणवीस वाचवलं. पहिला हल्ला देवेंद्र फडणवीस केला. तोच म्हणला माझ्या पोलिसाला आणलंय, जनता नाहीये माझी, जनतेनेच पोलिसाला आणलंय. आणखी केसेस मागे घेतल्या नाही म्हणून तसा कशाचं उत्तर तसं आहे की म्हणून त्याने आतापर्यंत त्याला वाटलं असतं माझी जनता आहे, त्याने त्या केसेस काय भूमिका मागे घेतल्या. त्यांनी पोलिस बाजूला सारावे, सागरचा दरवाजा उघडावा यायला काय, पण सगळ्या सोयऱ्यापासून सुट्टी नाही. आणि आता विनंतीपूर्वक सांगतो शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस, तुम्हाला संधी, मराठींचे नाराजीचे लाट अंगावर घेणार, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करायची मागायला तातडीने. तुम्ही काल जे केलं ते चांगलं केलेलं नाही. तुम्ही चक्रव्यूह रचला होता तो आम्ही तोडला. तुमचं स्वप्न होतं देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा राज्यात दंगल झाली पाहिजे, नाही होऊ दिलं. काल राज्य बेचिराख नाही होऊ दिलं नसता. काल जर तुम्ही पोलिसांनी लोकांवरती लाठीचार्ज केला असता, त्याला प्रत्युत्तर काय झालं असतं तर पुरं राज्य चेतलं असतं, पुन्हा राज्य बेचिराख झालं असता. जरा डोके छतावर ठेवून विचार करून बघा. देवेंद्र फडणवीस तुला सांगतो कालची परिस्थिती काय झाली. तुम्ही लपून बसला असतात बंगल्यात, राज्य उभं जळालं असतं का? हे नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा विचार करणं गरजेचं आहे, राज्यातल्या सगळ्या नागरिकांना सुद्धा विचार करणं गरजेचं आहे.
तुमच्या विरोधात.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.